जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी शिवारात बेवारस पुरुषाचा मृतदेह सापडलाय. मंद्रुप पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. सविस्तर माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील टाकळी शिवारात बेवारस मृतदेह असल्याची माहिती दिनांक 25 मे रोजी मंद्रुप पोलिसांना समजले. मंद्रुप पोलिसांनी तात्काळ घटनेच्या ठिकाणी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. हा मृतदेह पुरुष जातीचा, सडपातळ असून याचा रंग काळा सावळा आहे. तसेच 40 ते 45 वर्ष वय असल्याचा अंदाज आहे. सदर मृतदेह नग्नावस्थेत असल्याचं पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलंय. या अनोळखी मृतदेहाची कोणाला माहिती असल्यास मंद्रुप पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचं आवाहन मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या वतीने करण्यात आलंय. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे व संदीप काशीद करतात. सदर मृतदेहाच्या चेहरेपट्टीवरून व त्याच्या उजव्या हाताच्या मनगटात असलेल्या पांढऱ्या धातूच्या कड्यावरून तो पंजाबी असल्याची शक्यता आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.